या पवित्र महिन्यामध्ये दरवर्षीप्रमाणे आपले उपनगराध्यक्ष प्रतिनिधी, माजी उपनगराध्यक्ष प्रतिनिधी खतीब साहेब सर्व जे सफाई कामगार असतात यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा करण्यासाठी आपण एक चांगलं काम करतो, समाजाच्या भल्याचं स्वच्छतेचं काम करतो, या भावनेतून अशा लोकांचा, काम करणाऱ्या लोकांचा सत्कार व्हावा, सन्मान व्हावा या चांगल्या भावनेतून रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये पुण्य हाताला लागतं दान केल्यामुळं, या शिकवणीतून आपल्या सर्व सफाई कामगारांसाठी आवश्यक असणारे वस्त्र वगैरे त्यांच्या कडून ते वाटप करतात आणि सोबतच मुस्लिम धर्मामध्ये जी पद्धत आहे भेटायला आलेल्या लोकांना किंवा घरी गेलेल्या लोकांना खजूर वगैरे देणं यासारख्या गोष्टी ते दरवर्षी करतात. आपण इथं साधारण दोन तीन वर्षापासून या ठिकाणी जमतो आहोत. या निमित्तानं मी खतीब साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की आपण आमच्या शहर आपल्या शहराचा आणि नगरपंचायतीचा जो एकदम महत्वाचा घटक आहे सफाई कामगार, त्यांचा सन्मान करत आहात. यापूर्वी सुद्धा मुळे साहेब असतील, विरकर साहेब असतील, अशा काही शहरातल्या पत्रकार महोदयांनी सुद्धा, पत्रकार मंडळींनी सुद्धा आपल्या सफाई कामगारांचं, त्याचबरोबर एखाद्या बँकेनं सुद्धा सफाई कामगारांचं काम लक्षात घेऊन त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शहरातील अशा सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो. आपण अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, मॅडमचे प्रतिनिधी देशमुख साहेब, उपाध्यक्ष साहेब, माजी नगराध्यक्ष साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व लोकांना आपण खतीब साहेबांकडून छोटीशी भेट आपण आज देऊया आणि सर्व मुस्लिम बांधवांना सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं रमजान ईदच्या आपण शुभेच्छा देऊया. या प्रसंगी सर्व सफाई कामगारांना विनंती राहील की ईद जवळ आलेली आहे, तीस एकतीस तारखेला रमजान ईद आहे. त्या निमित्तानं आपल्या सर्वांना ईदगाहचा परिसर असेल किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी आपण स्वच्छता दरवेळेस करतो त्या सर्व ठिकाणची स्वच्छता अतिशय प्रामाणिकपणे करायची आहे. आपण ईदगाहचा परिसर एकतीस तारखेच्या पूर्वी तीस तारखेला स्वच्छ करावा. ज्या ज्या ठिकाणी नमाज अदा केली जाते अशा सर्व मस्जिद परिसरामध्ये स्वच्छता करून घ्यावं. तिथं जे काही गोष्टी असतील, कचरा वगैरे साठलेला असेल तो स्वच्छ करून घ्यावा, जेणेकरून सर्वांना आनंददायी वातावरणामध्ये आपली ईद साजरा करता येईल. यानंतर मी खतीब साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
रमज़ान महीने की इस अवसर पर मैं तमाम हमारे हिंदू समाज, मुस्लिम समाज, सभी धर्म लोगों को मैं मुबारकबाद देता हूं. हर साल की तरह हम इस महीने में एक कार्यक्रम लेते और कार्यक्रम के लिए मैं ये चुनता हूं कि हमेशा एक नगर पंचायत इस अर्धापुर की एक संस्था हो जिसमें शहर का काम अच्छा हो. और इस कार्यक्रम के अध्यक्ष माननीय सी ओ साहब, नगर अध्यक्ष प्रतिनिधि परवीन जी देशमुख, उप उप नगर अध्यक्ष मुक्तदर खां पठान, माजी अध्यक्ष छत्रपति कानोड़े, सलीम कुरैशी, वेंकटराव साखरे, वेंकटी राउत, गाजी काजी, पत्रकार हमारे दोस्त, सभी नगर पंचायत के सफाई कर्मचारी और सभी कर्मचारी. मेरा मकसद हमेशा ये रहता है कि भाई हमारे इस महीने में मुस्लिम समाज में इस महीने को बहुत आदरपूर्वक और जिम्मेदारी से हम काम करते हैं. इस महीने में ज़्यादा से ज़्यादा अच्छे काम हो, नेकियां कमाई जाए. तो मैं हमारे माताजी पिताजी गुजर जाने के बाद मैं उनकी याद में उनके तरफ से भाई उनको इसका कहीं ना कहीं नेकी पहुंचे एक औलाद होने के खातिर कि भाई मेरे माँ बाप ने मुझे जो शिकवन दी, मुझे जो सिखाया, तो मैं उसके आधार पर मैं एक अपना काम शुरू करता हूँ, चाहे राजकारण का हिस्सा हो या समाजकारण का हो. एक मुझे शौक है, एक जज्बा है और मुझे मैं राजकारण में होने की वजह से मैं कभी कोई श्रेय के पीछे नहीं जाता. सिर्फ मेरा मकसद रहता है कि भाई मैंने काम ऐसा करना चाहिए जिससे कहीं ना कहीं किसी लोगों का फायदा हो और वो हमेशा याद रखे कि भाई ये काम एक अच्छी चीज है. मुझे हमेशा ऐसा लगता है कि अर्धापुर शहर में शहर साफ करने के लिए जो लोग काम करते, यकीन मानो सोचने की बात है कि ये काम एक जिम्मेदारी का तो काम है, लेकिन ये काम करने के लिए बहुत बड़ा जिगर लगता है. ये बहुत लोग आगे नहीं आते, लेकिन मैं तमाम मेरे सफाई कर्मचारियों को मुबारकबाद देता हूं कि आप जो जिम्मेदारी का काम करते, आप हमारे से बड़ा काम करते, क्योंकि हमको लोग भेजते, हम जो काम करना है करते, लेकिन आपका काम हम नहीं कर सकते, कर सकते लेकिन आप एक शौक से काम करते. अब हमेशा हम फोन करते रहते कि भाई यहाँ जाओ वहां जाओ, आप कभी भी ऐसा नहीं कहते कि भाई हम नहीं जाने वाले हैं. शहर बड़ा हो रहा है, लोग कम है, इसमें भी मुझे एहसास है कि भाई और एक अच्छे तरीके से नगर पंचायत तीन साल से अच्छे तरीके से काम कर रही है. हम अध्यक्ष थे, उपाध्यक्ष थे, अभी नए अध्यक्ष और उपाध्यक्ष आए. मैं सी ओ साहब को मुबारकबाद देता हूं कि सी ओ साहब ने तीन साल में एक बेहतर प्रशासन दिया, यहाँ के कर्मचारियों को लेकर एक जिम्मेदारी से अर्धापुर बेहतर बनाने का काम किया. और सी ओ साहब का इसी शहर में से प्रमोशन भी हुआ, उसकी भी मुबारकबाद देता हूँ। आपका फ्यूचर भी सी ओ साहब, आप जितना ऊंचाई तक जा सकते जा सकते, आपके पास काम करने की क्षमता है, आप लेकर चलने का आपके पास सलीका है। तो एक एक तरीका जो रहता है प्रशासन और लोक प्रतिनिधि, फिर उसके बाद लोग, ये जो ट्रायंगल है देश के लोगों को लेकर चलने का, सी ओ साहब आप बहुत आगे जाएंगे, मैं उम्मीद करता हूँ। और मेरी तरफ से आने वाला अभी जो अध्यक्ष है, उपाध्यक्ष है, इनको मैं एक एक जिम्मेदारी देता हूँ कि अर्धापुर बेहतर बनाने के लिए, अर्धापुर में समाज में भाईचारा बनाने के लिए ऐसे कार्यक्रम जरूरी है। आज का माहौल आप देख रहे हैं, अपन जैसा टीवी चालू करते कुछ ना कुछ तो भी नया चालू हो जाता। वो तो टीवी वालों का अपना टी आर पी रहता, उनका मकसद खाली उनका इनकम सोर्सेस कैसा बढ़ता उस पर रहता। लेकिन लोक प्रतिनिधि की जिम्मेदारी है, प्रशासन की जिम्मेदारी है, और सबसे ज्यादा हमारे दोस्त अहबाब पत्रकार जिसके पास कलम की ताकत है, उनकी भी बहुत बड़ी जिम्मेदारी है भारत को बेहतर बनाने के लिए, समाज में कैसे सद्भावना रहे, एकता कैसा रहे, भाईचारा कैसा रहे, इसकी पूरी जिम्मेदारी का एहसास ये सब लोगों ने मिलकर करना चाहिए, ताकि भारत ही नहीं, महाराष्ट्र, अर्धापुर, ये पूरा तमाम अपना भारत एक बेहतर हिंदुस्तान बने, एक बेहतर भाईचारा बने, ताकि मामूली छोटी मोटी बात पे जो आज कहीं ना कहीं हिंदुस्तान को आगे बढ़ाना है तो अपने को क्या करना और क्या नहीं करना। आज अमेरिका को देख, आप देखो परसों अंतरिक्ष में दो लोगों के लिए उन्होंने वापस जिंदा लाने के लिए करोड़ों रुपए खर्चा करे, यानी इसको इंसान की कीमत बोलते हैं। यानी अपन ने भी आज अपने पास बेहतर शिक्षा, बेहतर उपचार, बेहतर दवाखाने और बेहतर जहां भी संस्था है वो बेहतर देने की कोशिश करे, अच्छा से अच्छा काम करने की कोशिश करे। मैं मेरे तरफ से ये छोटी सी भेंट मेरे सफाई कर्मचारी को मैं देना चाहता हूं, क्योंकि आपके काम का मुझे एहसास रहता हमेशा कि आप रात सुबह रात बेरात जब बुलाए जब हाजिर रहते। तो मेरे तरफ से मेरे माताजी पिताजी के दुआएं मिलना बोल के मैं उनके तरफ से काम करते रहता हूं। तो मैं आपका भी शुक्रिया अदा करता हूं, तमाम नगर पंचायत के लोगों का, कि भाई ये मेरे को मौका मिलते रहता है, मैं काम के रहता हूँ। आप तमाम लोग हाजिर आए, मेरे बोलने पर सी ओ साहब, अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष, हमारे नगर पंचायत के सभी नगर से तमाम लोग यहाँ हाजिर हुए, मैं उन सबका शुक्रिया अदा करता हूँ। और ये कार्यक्रम को आगे बढ़ाते हुए इसके बाद छत्रपति कानोड़े से उम्मीद करता हूँ बोले।
माजी उपनगराध्यक्ष आदरणीय मुसव्वीर खतीब साहेब यांच्या वतीने अर्धापूर नगरपंचायत अंतर्गत जे सफाई कामगार काम करतात त्या सर्वांसाठी भेटवस्तू म्हणून त्या ठिकाणी ते आज देणार आहेत. पहिल्या प्रथम मी त्यांना धन्यवाद करेन की या सर्व कर्मचाऱ्यांचा आपण मनात जी तळमळ ठेवून आपण असं काम आताच नाही तर मी या जेव्हापासून अध्यक्ष झालो आता हे तिसरी तिसऱ्या वेळेस म्हणजे त्यांचा तिसरा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देईल. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या नगरपंचायतचे सीओ आदरणीय शैलेशजी फडसे सर, या नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख साहेब, उपनगराध्यक्ष मुसव्वीरजी खतीब साहेब, मुक्तेदर खान पठाण साहेब, माजी उपनगराध्यक्ष मुसव्वीरजी खतीब साहेब, ते बोलून बोलून सवय झाली त्याच्यामुळे ते नाव लवकर येत नाही. त्यानंतर सलीम कुरेशी साहेब, डॉक्टर विशाल लंगडे साहेब, डॉक्टर विशाल लंगडे साहेब, व्यंकटी राऊत साहेब, व्यंकटरावजी साखरे साहेब, गाजी काजी साहेब, या ठिकाणी उपस्थित पत्रकार लक्ष्मीकांतजी मुळे साहेब, उद्धव सरोदे साहेब, सिंगारे साहेब, उपस्थित सर्वजण आपण सर्व कर्मचारी, मी पहिल्या प्रथम आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा जो कार्यक्रम दरवर्षी त्यांनी घेतात, खरं म्हणजे सफाई कामगार यांच्याकडे लक्ष देणं आणि त्यांचं काम कशा पद्धतीनं चालतं हे सुद्धा एक तळमळ लागते की त्यांचं काम समजून घेऊन आपण हे काम करत आहात, खूप पुण्याचं काम आहे. आणि आपण आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आई वडिलांचं आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये मानतो की आपल्या ज्यावेळेस आपला आपल्या कुटुंबांचा व्यक्ती असतो त्यावेळेस त्यांना जर स्वर्ग मिळायचा असेल तर आपल्या हातून काहीतरी पुण्य करावं लागतं. तसंच त्यांच्या पद्धतीनं त्यांनी ईदच्या एक मोठ्या सणामध्ये त्यांच्या हातून त्यांच्या हे पवित्र अशा रमजान महिन्यामध्ये त्यांच्या हातून त्यांच्या आई वडिलांना पुण्याचं स्थान मिळावं, त्यांना पुण्याचं स्थान मिळावं यासाठी त्यांनी आपल्या आपल्यासाठी या ठिकाणी एक भेटवस्तू देत आहेत. मी त्यांच्या या कामाचं खूप अभिनंदन करेल, कौतुक करेल. आणि आपला स्वभाव मला माहित आहे की तीन वर्षाच्या कार्यकालामध्ये आपली जी तळमळ आपल्या अर्धापूर विकास शहरासाठी त्यांची जी तळमळ आहे, त्यांच्यासाठी जे सफाई कामगार आहेत यांच्यासाठी आपली तळमळ आहे. आपलं एक अर्धापूर शहर स्वच्छ, सुंदर, व्यवस्थित व्हावं यासाठी आपली जी तळमळ आहे, आपण मी आपल्या सोबत काम करत असताना आपली ही सर्व तळमळ या ठिकाणी आम्हाला जाणवली आणि त्या पद्धतीने आपण हे जे काम करत आहात त्याबद्दल खूप मोठं अभिनंदनीय हे काम आपल्या हातून होत आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि रमजान निमित्त मी सर्व हिंदू बांधवातर्फे सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या याच ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि मुख्य सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो की सर आपलं प्रमोशन झालं, आपल्या कार्यकालामध्येच आम्हाला आमचं नेतृत्व चांगलं करण्याचं या ठिकाणी संधी मिळाली. मी असतील किंवा उपाध्यक्ष साहेब असतील, आमच्या दोघांना सुद्धा योग्य दिशा दाखवण्याचं काम, त्या पद्धतीनं चालण्याचं काम आपण खूप मोठं मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे प्रशासकीय अधिकारी असताना सुद्धा एक मित्र म्हणून, एक चांगला मार्गदर्शक म्हणून आपण आमच्याशी वावरलात. मी उपाध्यक्ष साहेबांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद करेल की माझ्या कार्यकालामध्ये आपलं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. कोणताही निर्णय, कारण आपण अनुभवी आहात, खूप संघर्षातून आपण आपल्या राजकारणाला सुरुवात केला, खूप मोठ्या संघर्षातून आपण उभं राहिलात आणि त्याचाच एक अनुभव माझ्या पाठीशी आपण घातलात. खूप मोठ्या अनुभवातून मला खूप चांगलं मार्गदर्शन केलात. त्यामुळे या तीन वर्षाच्या काळामध्ये खूप चांगलं काम माझ्याकडून किंवा आपल्या सगळ्याकडून आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालं, मला करता आलं. त्याबद्दल मी खूप खूप आपले धन्यवाद करेल आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचे सुद्धा धन्यवाद करेल की आपल्या तीन वर्षाच्या कार्यकालामध्ये खूप चांगलं आपण काम केलं. महिन्या महिन्यामध्ये आपल्याला रोजा असतो आणि याच ठिकाणी आपण या पवित्र महिन्यामध्ये सगळ्यांचं या ठिकाणी का सगळ्यांना भेटवस्तू देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करतात. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि दोन शब्द बोलण्याची संधी नगराध्यक्ष साहेब आणि उपनगराध्यक्ष साहेब यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्धापूर इथे नगरपंचायत अर्धापूर या ठिकाणी आपले माजी उपनगराध्यक्ष मुसवीर खतीब साहेब यांनी त्यांच्या आईवडिलांच्या शांत स्मरणानिमित्त हा जे आहेररूपी कार्यक्रम भेटवस्तू आपल्या सफाई कामगारासाठी ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या कार्यालयाचे मुख्य अधिकारी आणि फडशीजी साहेब, या सभागृहाचे उपनगराध्यक्षपदी मुसवीर खतीब, आपलं सॉरी तीच गेले ना मुक्तेदर हा पठाण, या सभागृहाचे माजी अध्यक्ष छत्रपती कानोडे, माजी उपनगराध्यक्ष मुसवीर खतीब भाई, ज्येष्ठ नगरसेवक सलीमभाई, तसेच दुसरे नगरसेवक विशाल भाऊ लंगडे, व्यंकटराव राऊत, व्यंकटराव साखरे, माजी संचालक सॉरी संचालक भाऊरावचे नगरसेवक गाजी गाजी, नगरसेवक नामदेव सरोदे, पत्रकार लक्ष्मीकांतराव मुळे, सरोदे, शिंगारे आणि आपल्या नगरपंचायतचे कर्मचारी व इथं जमलेले सर्व माता आणि बंधू भगिनी, हे कार्यक्रम जे आज मुसव्वीरने आपल्या मनातून त्यानं जे बोलण्यामध्ये भावना व्यक्त केल्या, खरंच कौतुक करण्यासारखा कार्यक्रम त्यानं आज इथं आयोजित केला आहे. तशी बुद्धी आम्हा सर्व नगरसेवकांना व सगळ्याला येवो ही देवा ईश्वरी प्रार्थना करतो आणि या कार्यक्रमाबद्दल मी घेतल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना हिंदू समा समाजातर्फे मुस्लिम बांधवांना येणाऱ्या ईदच्या ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. तसेच आता छत्रपतीनेही या कार्यक्रमाचा साहेबाला शुभेच्छा दिल्या, तसंच मी देऊन टाकतो, म्हणजे कार्यक्रम घ्यायचं काम दिसत नाही राहिले. आपले शिवसाहेब यांचे प्रमोशन होऊन मुदखेडला जॉईन झाले, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि मला जे बोलायला उभं केलं, तुटकं मुटकं का होईना बोलायचा प्रयत्न केला, याबद्दल शिवसाहेबाचे आभार मानतो आणि मी माझे दोन भाषण शब्द शब्द संपले असे जाहीर करतो.
जांगे को कभी तो जाने फोन करते.
थांबा थांबा.